माझ सोलापूर न्यूज चॅनल निवडणुकीचा काळ सुरू झाला आपल्याला असं कधीच वाटत नव्हतं की आपली युती होईल पण आपल्या नेत्यांनी एक निर्णय केला या महाराष्ट्राच्या विकासासाठी हे महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी आम्ही वेगळ्या पक्षात असलो तरी अजितदादांबद्दल कारण काम करणारा नेता महाराष्ट्रातले जे काम करणारे नेते त्याच्यात जर सगळ्यात दादरांनी नाव घेतलं जात असेल तर आजीबादा आणि आजी दादा असं नेत आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नेता बनवणारा नेता आहे म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला असं निश्चितपणे वाटते की या व्यासपीठावरील हो सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातले आहेत पण आज एका वेगळ्या स्थानावर आपल्याला निवड ठेवले आपल्या पक्षाने असेल आपल्या नेत्यांनी असेल आणि आपल्या नेत्यांनी म्हणून एक निर्णय केला की हा महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण एकत्र येऊन काहीतरी निर्णय करायचा आणि हा निर्णय केला आणि आज आपण एकत्रित येऊन या निवडणुकीच्या सामोरं जात या निवडणुकीला सामोरं जात असताना आता आनंदात सांगितलं की आपल्यातले मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत मान अपमान आपण बाजूला ठेवला पाहिजे ज्या नेत्यांनी आपल्या कशाचा कशाचा विचार न करता जनतेच्या विकासासाठी जनतेसाठी हा एवढा मोठा निर्णय घेतलाय या निर्णयाला साथ ठरवणं आपल्या सगळ्यांचं काम हे करत असताना आपण सगळ्यांनी आपले पक्षाचे काही मत घेत असतील आपले वैयक्तिक काही मत घेत असतील ते सोडून आज बसून सगळ्यांनी कामाला लागाव आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट आज शिवताई साहेबांना आपल्या सगळ्यांनी नेत्यांनी बोलवलं त्याची समजून काढली त्यांनी मोठ्या मनाने या सगळ्या माझ सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनेल